आज महानगरपालिकेच्या मुख्य कार्यालयाच्या सभागृहामध्ये महानगरपालिकेचे मुख्याध्यापक आणि सहशिक्षक यांची आढावा बैठक घेण्यात आली. या बैठकीमध्ये शाळा प्रवेश उत्सव याचबरोबर शाळेतील पटसंख्या वाढवण्याच्या संदर्भात आणि विद्यार्थ्यांच्या शाळेतील प्रवेश कसे वाढवता येईल या संदर्भात चर्चा करण्यात आली.
आज रोजी महानगरपालिकेच्या मुख्य कार्यालयाच्या सभागृहात महानगरपालिकेतील मुख्याध्यापक आणि सहशिक्षक यांची आढावा बैठक घेण्यात आली. या बैठकीमध्ये शाळा प्रवेश उत्सव, त्याचबरोबर शाळेतील पटसंख्या वाढविण्याच्या आणि विद्यार्थ्यांचे शाळेतील प्रवेश कसे वाढता येईल या संदर्भात चर्चा करण्यात आली. महिला बाल विकास मार्फत चालवण्यात येणाऱ्या बालवाडी मनपा शाळेस जोडण्याच्या सूचना देखील संबंधित अधिकाऱ्यांना दिल्या आहेत. सदरील बैठकीत सर्व शिक्षकांनी विद्यार्थी संख्या वाढवावी या महत्त्वाच्या सूचना देण्यात आल्या. या आढावा बैठकीस अतिरिक्त आयुक्त प्रियंका राजपूत, सहाय्यक आयुक्त केशव कानपुडे, शिक्षणाधिकारी डॉक्टर प्रकाश मांटे, सय्यद इर्शाद आदींची प्रामुख्याने उपस्थिती होती.
आज मुख्य कार्यालयात काही आढावा बैठक झाली शैक्षणिक शिक्षण विभागाच्या वतीने, काय नेमकी आढावा बैठक?
हो. आज सर्व मुख्याध्यापक आणि सर्व सहशिक्षक यांची आढावा बैठक कार्यालयातल्या मुख्य सभागृहात घेण्यात आली. सदर बैठकीला मान्य आयुक्त महोदय, अतिरिक्त आयुक्त महोदय आणि आमचे शिक्षण अधिकारी आणि मी सगळे हजर होतो. मुख्य होतं की शाळेचं सर्वेक्षण, विद्यार्थी संख्या वाढवणे. त्यामध्ये उद्यापासूनच सर्व शिक्षकांना सर्वेचं काम करण्याचं सांगितलेलं आहे आणि जवळपास 50% म्हणजे आज जेवढे आहेत त्याच्या दीडपट विद्यार्थी संख्या वाढेल असं उद्दिष्ट आम्ही त्यांना दिलेलं आहे. त्यानंतर आमच्याकडे ज्या बालवाड्या आहेत, महिला बाल विकास मार्फत चालवल्या जातात 136 बालवाड्या, तर त्या बालवाड्या आमच्या नगरपालिकेच्या शाळेला जॉईन करायच्या किंवा शाळेत एक एक बालवाडी ओपन करायच्या सूचना देखील दिल्या. त्यासाठी ते वामन सर आज आले होते, त्यांनी पण ते लगेच जॉईन करून देतो म्हणून आम्हाला सांगितलेलं आहे.
आज महानगरपालिका जालना येथे माननीय आयुक्त, माननीय अतिरिक्त आयुक्त, माननीय सहाय्यक आयुक्त महोदय यांच्या उपस्थितीमध्ये शिक्षक मुख्याध्यापक यांची बैठक घेण्यात आली आणि या बैठकीमध्ये निपुण महाराष्ट्र कार्यक्रमाबरोबरच शाळा प्रवेशोत्सव, त्याचबरोबर शाळेतील पट वाढण्यासाठी विद्यार्थी प्रवेश हे कसे आपले वाढतील, जवळजवळ आपण यावर्षी 30%चं टार्गेट ठेवलेलं आहे. हे टार्गेट पूर्ण करण्यासाठी वेगवेगळ्या सूचना यावेळी देण्यात आल्या. त्याचबरोबर शाळेचे प्रवेश कसे वाढतील यासाठी आमच्या शिक्षक आणि मुख्याध्यापक यांनी आपल्या शहरामध्ये सर्वे करायचा आहे आणि त्या सर्वेच्या माध्यमातून शाळेचा पट वाढवायचा आहे. त्याचबरोबर निपुण महाराष्ट्रांतर्गत VSK ॲपवर आपण माहिती नोंदवतो आहे, त्या बाबतीतही आढावा घेण्यात आला. एकंदरीत येणारा हा 16 जूनचा शाळा प्रवेश उत्सव अतिशय चांगला, खेळीमेळीच्या वातावरणात विद्यार्थ्यांचा उत्साह वाढवणारा, पालकांचा उत्साह वाढवणारा असेल आणि महापालिका शाळेकडे बघण्याचा दृष्टिकोन पालकांचा बदलण्याचा प्रयत्न या ठिकाणी माननीय आयुक्त महोदय, माननीय अतिरिक्त आयुक्त मॅडम, त्याचबरोबर सहाय्यक आयुक्त महोदय यांनी या बैठकीत बोलून दाखवलेलं आहे. आणि त्याच पद्धतीनं या महापालिका शाळा कात कशा टाकतील आणि नवीन येणाऱ्या परिस्थितीला सामोरं जाण्यासाठी आम्ही मुख्याध्यापक आणि शिक्षकांना मार्गदर्शन केलेलं आहे.